ए double X L.
Double X L size आहे.
हां हां, डबल एक्सेल.
ओके, तर तुम्ही बघू शकता आपल्याला इकडे कुर्ती वगैरे बघायला मिळते आहे. Short kurti, long kurti, full set तुम्ही इथे बघू शकता.
ते कवर आहे.
ओके, रोटी रुमाल. बरं, काय प्राईस आहे याची?
याची पन्नास रुपयापासून.
पन्नास रुपये आहे.
सगळ्या प्रीमियम रेंजचे we also have kushis like this. अजून.
प्राईस सगळीकडे मी शो केलेली आहे थ्री नाईन्टी नाईन आणि कोर्स वाईज पण ठेवलं आहे one month, two month, three months. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल केमिकल मिळा मिळवलेले नाही, कुठले आर्टिफिशियल कलर पण नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे स्वर्णम एक्झिबिशनला भेट देण्यासाठी ताई पिंगळे चौक, डोंबिवली ईस्ट येथे सर्वेश हॉलला. मित्रांनो, हे तीन दिवसांचं प्रदर्शन आहे, दहा, अकरा आणि बारा मे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन तुम्ही तिकडे चेकआउट करू शकतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना डोंबिवली ईस्ट ताई पिंगळे चौकवर उभा आहे आणि हा रोड आपण बघतोय स्टेशनला जातो. तुम्ही स्टेशनपासून अवघ्या दहा मिनिट अंतरावरती चालत तुम्ही इकडे येऊ शकता. समोरच आपल्याला अलंकार बिल्डिंग बघायला मिळते आणि अलंकार बिल्डिंगच्या बरोबर समोरच आपण सर्वेश हॉल बघतोय. सर्वेश हॉलमध्ये तीन दिवसांचं प्रदर्शन चालू आहे, दहा, अकरा आणि बारा मे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला आता आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला ना हा ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. अ, माझ्याकडे प्रत्येक टाईपच्या तुम्हाला हँडमेड कस्टमाइज ज्वेलरी भेटतील. प्लस आपल्याकडे रेझिन आर्ट कस्टमाइज गिफ्टसुद्धा आहेत आपल्याकडे. सो हे किचन्स एटीला आहे.
यांची काय रेंज आहे? ओके,
वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. तुम्ही फक्त ज- फक्त तुम्हाला फक्त इनिशियल्स हवे असतील तर ते सुद्धा भेटतील, ते पण कस्टमाइज करून. प्लस तुम्हाला या अशा काही टाईपच्या फ्रेम वगैरे हवे असतील तर तुम्ही हे सुद्धा कस्टमाइज करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही काय प्रिझर्व करायचं असेल, स्पेशली काय रोजेस वगैरे असतील, तर तुम्ही ते सुद्धा त्याच्यामध्ये प्रिझर्व करू शकता.
काय रेंज आहे त्याची?
अ, हे तुम्हाला पडेल अराउंड वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडपासून. त्याच्यामध्ये ॲज पर कस्टमाइज ऑर्डर तशी ती रेंज असेल. हे तुम्हाला पडतील एक five hundred, four hundred, six hundred, seven hundred, eight hundred, वेगळ्या वेगळ्या रेंज आहेत ॲज पर कस्टमाइज ऑर्डर.
त्याच्यात इकडे हे इनविजिबल आहे ना?
हो, हे सगळे invisible trending new jewellery collection आहे. It's all handmade. हे तुम्हाला हंड्रेडच्या रेंजमध्ये भेटतील. ठीक आहे.
बरं
हे तुम्हाला वन ट्वेंटीच्या रेंजमध्ये भेटतील एडी स्टोनवाले आणि हे तुम्हाला भेटतील वन फिफ्टीच्या रेंजमध्ये. फक्त हे दोन आहेत ते हेवी रेंजमध्ये आहेत, हे तुम्हाला वन एटीला भेटतील.
बरं,
बाकी आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या न्यू न्यू कलेक्शनमध्ये चार्म्सचे रिंग्स आहेत, चेन्स आहेत, इयरिंग्स आहेत.
काय स्टार्टिंग आहे इयरिंगची?
हे फॉर्टी रुपीज.
तर आपण बघितलं खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला इकडे बघायला मिळालं ज्वेलरीमध्ये आणि रेझिन आर्टमध्ये. त्याच्यामध्ये कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
या शुअर. माझा इन्स्टा I D सुद्धा आहे त्याच्या मेन्शन केलेला.
ओके, आणि त्यां तर आपल्याला आहे ना समोर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि इन्स्टा I D दिसतो, तर नक्कीच तुम्ही त्यांना इन्स्टाला डी एम करू शकता. ह्याच्यामधलं कोणतंही जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर, आणि नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना जय सेवा आयुर्वेदिक जडीबुटी उपचार असा स्टॉल बघायला मिळतो आहे. इकडे आपल्याला आयुर्वेदिक सगळ्या प्रकारच्या जडीबुटी बघायला मिळतात आहेत. आणि कोणत्या कोणत्या ह्याच्यांवरती, आजारांवरती, सगळ्या प्रॉब्लेम्सवरती आहे.
हे सगळे प्रॉब्लेम असतात सगळे. तर शुगर म्हणा, बी पी म्हणा, थायरॉईड म्हणा, वजन कमी करण्या म्हणा, केसाकरता म्हणा, जे प्रॉब्लेम असतात ना, जो घरगुती जे काही प्रॉब्लेम असतात सगळे ह्याच्यामध्ये उपचार. आणि ह्याच्यात साईड इफेक्ट नाही, नो साईड इफेक्ट, हर्बल आहे.
आणि आणि काय प्राईज आहे यांची?
हे जसं असते तसं नॉर्मली प्राईज असते, याच्या काही जास्त प्राईज नसते, पण काम खूप मोठं आहे. एकदा जो रिझल्ट भेटला तर जीवनाभरचा त्रास कमी होतो, कारण आयुर्वेदिक आहे जडीबुटी, तर नो साईड इफेक्ट.
तर मग ओके, हा बोला ना.
जय सेवा. हे आमच्या वंश परंपरा आयुर्वेदिक जडीबुटीचा उपचार आहे. त्याच्यामुळे हे आयुर्वेदिक आहे ना, हे बिदारी कंदा आहे, हे सागर बिबा आहे, ते अश्वगंध आहे, ते आवळं आहे, ते मुराडशेंग आहे. असं बालगोटी असते, जसं आपण लहानपणामध्ये आपली आई बालगोटी पाजते लेकरांना, हे नॅशनल आयुर्वेदिक जडीबुटी हे सगळे प्रकारसाठी कामं येते. अरे आमच्या आतापासून आम्ही विकत नाही, हे आमच्या वंश परंपरा आहे. जे सर.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. माझ्याकडे रोटी रुमाल आहे, पोळ्यांखाली ठेवायचे, चपाती कव्हर आहे.
ओके, रोटी रुमाल.
हो, याची पन्नास रुपयापासून आहे.
बरं, काय प्राईस आहे याची? पन्नास रुपये आहे. बरोबर. हे कसे आहेत?
हे हँड पर्स आहे, प्युअर कॉटनच्या कपड्याचे आहे आणि घरी शिवलेले.
पर्स. बरं,
हे चपाती कव्हरच आहे, रोटी रुमालच आहे. हा पण हा फुल साईजचा ऐंशी रुपयाला आहे, ऐंशी रुपयाला.
कसे आहे ते? ऐंशी रुपयाला आहे.
हा फुल साईजचा आहे. तो व्हेजिटेबल बॅग आहे फ्रीजच्या.
ओके, फूडची व्हेजिटेबल बॅग आहे.
फ्रीज सेट असतो असा, सहा बॅगचा सेट असतो वेगवेगळ्या साईजमध्ये.
हां,
त्याच्यामध्ये पालेभाज्यांपासून फळभाज्यांपासून फळं फुलं आपण फ्रीजमध्ये सगळं काही ठेवू शकतो. आणि मेन म्हणजे प्लास्टिकच्या पिशवीपासून आपण कॉटनच्या कपड्यांमध्ये ठेवल्यामुळे आपल्या भाज्याही चांगल्या फ्रेश राहतात आणि जास्त काळ टिकायलाही मदत होते.
बरं. तर अं, कसे ते? तीनशे रुपये.
तीन तीनशे रुपयाला सहा बॅग येतात त्याच्यामध्ये.
तीनशेला सहा बॅग येणार आहे. तुम्ही याच्यामध्ये फळं वगैरे, भाज्या वगैरे ठेवू शकतात आणि रोटी रुमाल वगैरे आपण बघितले तर असे तुम्हाला काही घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. We deal in jewelleries, handicraft, bedsheet, clothing आणि आज सध्या आम्ही डिस्प्ले करत आहोत पूर्ण इथे ज्वेलरीज आहे. It starts from mother of pearl, then we have brass jewelleries, then we have A D jewelleries, German silver, anti tarnish, सगळ्या प्रीमियम रेंजचे. We also have कुशीज like this. अजून प्रीमियम सेलिब्रिटी कलेक्शन हवे असतील तर तेही आमच्याकडे आहे. We are based in Palava City. Please या तीन दिवसासाठी तुम्ही इथे येऊन आमचे पूर्ण कलेक्शन एक्सप्लोअर करू शकतात. हे असे मोठे झुमकी पण आहेत जे सेलिब्रिटी आणि इन्स्टा ट्रेंड्स आहेत.
ओके, काय रेंज असेल यांची?
ह्यांची फिफ्टीन हंड्रेडपासून ते टू थाउजंड सेवन हंड्रेडपर्यंत पूर्ण रेंज स्टार्ट होते.
ओके, तर खूप सुंदर असं आपण इकडे कलेक्शन बघितलं. तुम्ही इकडे बघू शकतात मंगळसूत्र वगैरे आहे.
हे आता सध्या अहम ब्रह्मास्मी हे असे इयर कप्स आहेत.
ओके, काय प्राईस आहे याची?
ह्याची प्राइस रेंज असणार काय समवेअर
तर आपण इकडे बघतोय खूप सुंदर असे ट्रेंडिंग असलेले आपल्याला हे.
One fifty.
Okay, दीडशे रुपये आहे.
हां,
बरं, तसंच आपण इकडे ना खूप सुंदर असे अं, बांगडे आहेत ना,
हे दिस is all बांगड्या आणि इथे पूर्ण रिंग आहे.
रिंग्स आहेत.
हे इयरिंग्ज आहेत, हे मंगळसूत्राचे कलेक्शन आहे.
ओके, मंगळसूत्र. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
हे बघा, हे पाच पैसे.
पाच पैशाचं. ओके, हे कानातले आहेत ना इयरिंग?
हा, हेही कानातले. हे बघा, सिलाई मशीन. हे सगळे सध्या नंदी
शिलाई मग ट्रेंडिंगमधलं जे आहे ते आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळेल.
पूर्ण ट्रेंडिंगमध्ये.
तर तर खूप सुंदर असा ज्वा स्टॉल आहे.
ॲब्सोल्यूट. हे बघा, हे पूर्ण रिअल कुंदनमध्ये. हा तर कोणाला एकदम प्रीमियम कलेक्शन हवं आहे, तेही Dombivli मध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही आहे.
ओके, तर तुम्ही नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात आणि कोणाला ऑनलाईन ऑर्डर पाहिजे असेल तर?
तर तेही पॉसिबल आहे. We deliver all across India, no problem.
Okay, आणि काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
Eight four five two eight zero one four six four या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी सानिका पगारे. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑर्गॅनिक हर्बल प्रोडक्ट. माझं top number one selling product आहे हेअर ऑइल. त्याच्यानंतर आहे face face toner, face pack, detan soaps. इकडे फेशियल सोप्स आहेत आणि दोन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. नक्की माझ्या स्टॉलला भेट द्या. प्राईस सगळीकडे मी शो केलेली आहे थ्री नाईंटी नाईन आणि कोर्स वाईज पण ठेवलं आहे one month, two month, three months. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल केमिकल मिळा मिळवलेले नाही, कुठले आर्टिफिशियल कलर पण नाही आहे. हंड्रेड पर्सेंट नॅचरल ऑर्गॅनिक हर्बनी बनलेले माझे प्रोडक्ट.
आणि
आणि मी एक मेकअप आर्टिस्ट पण आहे. मे थर्टी फर्स्ट मेपर्यंत ऑफर ठेवली, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. तर नक्की माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर बुक करा. माझा नंबर आहे nine double seven three double five six seven two three.
thank
आणि आता तीन दिवसाचं एक्झिबिशन आहे इकडे सर्वेश हॉलमध्ये डोंबिवली ईस्टला, तर नक्की माझ्या स्टॉलला भेट द्या. Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव नम्रता जाजू आहे. अ, माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ऑर्गॅनिक स्किन केअर प्रोडक्टचं. माझ्याकडे फिफ्टीन रुपीजपासून स्टार्टिंग हे हनी हनी ॲलोवेराचे फेशियल बॉम्ब स्टार्ट होतात. प्लस माझ्याकडे फूट क्रीम पण आहे. ही फूट क्रीम तुम्हाला अशी येणार आणि तुम्ही पूर्ण पायांच्या भेगांना किंवा कडक वगैरे झाले असतील भेगा तर तुम्ही लावू शकता. हे तुम्ही बाराही महिने यूज करू शकता. ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे काहीच नाही आहे. प्लस माझ्याकडे शॅम्पू बार आहे जो हर्बल प्रोडक्ट्सने बनलेला आहे पूर्ण. त्याचा विदिन थ्री यूजमध्ये तुम्हाला रिझल्ट यायला स्टार्ट होतो आणि स्मूथनेस वगैरे जाणवते. प्लस हनी ॲलोवेराने तुमची ड्राय स्किनसाठी असते त्यांना मी ते सजेस्ट करते. प्लस माझ्याकडे चारकोल आहे, पोटॅटो सोप आहे. हा पोटॅटो सोप आहे ज्याच्या अंडरआर्मसाठी किंवा टॅनिंगसाठी, ऑइली स्किनसाठी मोस्टली मी तो सजेस्ट करते. माझ्याकडे बाथ पावडर पण आहे ज्याच्यामध्ये गुलाब पावडर, बडीसोप, बदाम वगैरे ते सगळं इन्क्लूड आहे. ही बाथ पावडर माझी थर्टी थर्टी ग्रॅमपासून आहे हंड्रेड ग्रॅमपर्यंत. आणि ही फूट क्रीम आहे ज्यांची प्राईस पण ट्वेंटी रुपीज आहे. खूप बजेट फ्रेंडली आहेत माझ्याकडे. प्लस आमचा नागोरी स्पेशल असा चहा मसाला पण आहे. हा विदाऊट ओपन केल्या पण तुम्हाला अरोमा येईल. ह्याच्यामध्ये सगळं आयुर्वेदिक आणि आपले जे रिफ्रेशिंग असे प्रोडक्ट्स असतात जे मॉर्निंगला आपल्याला खूप गरजेचे असतात ते सगळे आहे. दालचिनी, इलायची वगैरे असे प्रोडक्ट्स आहेत. प्लस माझ्याकडे बेबी सोप आहे, नीम तुलसी सोप आहे, ज्याच्या ज्यांना फंगल इन्फेक्शन्स वगैरे इचिंग वगैरे होत असतं त्यांच्यासाठी हे प्रोडक्ट्स आहेत. ज्यांना कंटिन्यू यूज तुम्ही नीम तुलसी केला आणि किंवा रेनी सीझन आणि विन समरमध्ये कंटिन्यू यूज केला तर तुम्हाला इन्फेक्शन्स होण्याची खूप कमी चान्सेस असतात. असे माझ्याकडे वेगवेगळे ज्वेलरीज वगैरे पण आहेत.
त्यांची काय रेंज आहे?
प्लस हा फेस वॉश आहे, हे सेवन्टी रुपीजला आहे ज्वेलरीज. आणि हे राजस्थानी कडे आहेत जे माझ्याकडे वन फिफ्टीला स्टार्टिंग आहेत. आणि माझ्याकडे साडी पिन्स वगैरे पण आहे ट्वेंटी फाईव्हपासून. प्लस माझ्याकडे कडे, वेगवेगळे कडेच असतात. आमचं स्वतःचं राखीचं होलसेलिंग आहे. माझा नंबर आहे double nine six seven zero three double five three one. राखीसाठी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ज्यांना होलसेलिंगमध्ये हवं असेल त्यांनाही. इवन हे सोप प्रोडक्ट्स पण मी होलसेलिंगला देते. सो तुम्हाला हवं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हे पूर्ण paraben free plus chemical free आहे, ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे काहीच नाही आहेत. आणि हे लहान मुलांना पण तुम्ही यूज करू शकता, असे प्रोडक्ट्स आहेत. आणि फर्स्ट ते सेकंड यूजमध्ये किंवा जास्तीत जास्त थ्री यूजमध्ये तुम्हाला इफेक्ट्स यायला चालू होतात. स्किन ब्राईटनिंगचा सोप वगैरे असे सगळे वेगवेगळे सोप्स आहेत.
तर नक्कीच तुम्ही अ, त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला आहे ना मोत्यांचे आपल्याला असे हार वगैरे बघायला मिळतात आहे. हे ठुशी आहे की चोकर आहेत?
हे नेकलाईनचे आहेत सगळे. काही काही चोकर आहेत, काही हे काही ठुशी आहेत, लांब आहेत नेकलाईनला म्हणे.
नेकलाईन. हो, काही चोकर आहे त्याच्यामध्ये आणि ठुशी आहेत. काय प्राईस आहे यांची?
कोणताही घ्या, वन फिफ्टीची रेंज आहे माझ्याकडे.
ओके, कोणतेही घ्या वन फिफ्टी.
आणि सगळे हँडमेड ज्वेलरी आहे, हाताने बनवलेले ज्वेलरी आहे.
बरं.
सगळी कोणती पण घ्या ह्यातली, मला वन फिफ्टी आहे. बाकी हे सगळे इनविजिबल नेकलेसेस आहेत, ते one fifty, two hundred, three hundred, one fifty to five हंड्रेडची range आहे माझ्याकडे.
हां, one fifty two हंड्रेडला आहे इनविजिबल. बरं,
हे असे आहेत, हे जरा हेवी आहेत.
हेवी आहे.
हा हा थ्री हंड्रेड आहे, हा फाय हंड्रेड आहे.
फाय हंड्रेड आहे. बरं, तर इकडे आपण आहे ना असे पाउचेस वगैरे बघू शकतो.
हे हे वन फिफ्टीचे आहेत.
कसे ते? वन फिफ्टीला.
हे असे आहेत पर्स ह्या ज्या अशा आहेत पैठणी, हे हंड्रेड रुपीज आहे, बटवा हंड्रेड रुपीज आहे.
ओके. आणि पुढची हे कसं आहे बटवा? शंभर रुपये. बरं, ठीक आहे.
आणि ह्या नऊवारी साडीच्या बॅग्स हंड्रेड रुपीज आहे,
ओके, नऊवारी साडीच्या बॅग्स तुम्ही बघू शकता, कापडी आहेत, शंभर रुपयाला आहेत.
हंड्रेड रुपीज आहे.
तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील.
पाहिजे ते कलर मिळणार याच्यामध्ये, भरपूर कलरची व्हरायटी आहे.
ओके, ह्याच्यामध्ये कलरची व्हरायटी तुम्ही बघू शकतात. आणि इथे आपण ज्वेलरी बघितली, खूप सुंदर अशी आहे.
ज्वेलरीमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रोहन रमेश भोसले आहे आणि आपल्या प्रोडक्टचं नाव आहे समर्थ सुगंधालय. आपल्याकडे ऑर्गॅनिक प्रकारचे आपल्याकडे उदबत्त्या आहेत. आपण उदबत्ती आणि धूप स्टिक, जसं आजकाल बऱ्याच लोकांमध्ये एक असा समज आहे की बाबा धूप म्हणजे अगर आपल्या बांबूपासून स्टिक वापरू नये म्हणून, तर आपण बांबूलेस पण आपण धूप स्टिक्स आणलेले आहेत. परत आपल्याकडे उदबत्त्या आहेत. टोटल आपल्याकडे बरेच आपल्याकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा जवळपास पंधरा प्रकारचे आपले टोटल फ्रेग्रन्स आहेत आपल्याकडे. आणि सगळे प्रोडक्ट्स हे सगळे ऑर्गॅनिक आहेत, निर्माल्य प्लस कावडंगपासून बनलेले आहेत. हा आपला सांब्राणी कप धूप आहे.
हा पण गाईच्या शेणापासून बनलेला आहे. याच्या आतमध्ये जवस, तुळस, अश्वगंधा, नागरगोटा हे सर्व सामग्री आपण हवन सामग्री मिक्स केलेली आहे. त्याच्याबरोबर आपला हा हिना आहे. श्री स्वामी समर्थ मठामध्ये तुम्ही हा फ्रेग्रन्स वापरू शकता. कस्तुरी आहे, हा एक गोड सुगंध आहे. दवना हा आपला एक वनस्पतीचा एक आपला सुगंध आहे. ऊद, ऊद आपला हा एक प्रेस्टीज आहे. ऊद, दवना हे आपले फार जुने फ्रेग्रन्स आहेत, म्हणजे बऱ्याच जुन्या काळापासून आपण वापरले जातात. तसं आपल्याकडे वेद आहे, साम्राणी कप धूप आहे. साम्राणीचा पण जे हे व्हेरियंट आहे हे आपण हे अगरबत्तीमध्ये आणलेलं आहे. प्लॅटिनियम आहे, ॲटिट्यूड म्हणून आहे. फिरदोस म्हणून आपले फार जुना फ्रेग्रन्स आहे जो राजे महाराजांपासून वापरला जातो. सुपर सँडल म्हणून आहे, चंदनाचा आहे. तसेच आपल्याकडे हे सर्व आपल्याकडे प्रकार आपल्याकडे धूप स्टिक्समध्ये पण आहेत. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, आपली प्रत्येक अगरबत्ती ही एक तासापेक्षा जास्त वेळपर्यंत बर्न होते, लो स्मोक आहे, कुठल्याही प्रकारे धुराचा त्रास होत नाही. असे आपले सगळे टोटल प्रोडक्ट्स. आणि आपल्याकडे एक इम्पॉर्टंट गोष्ट दाखवायची राहिली, हा आपला भीमसेनी कापूर आहे. कापूर मार्केटमध्ये बरेच येतात. आपला भीमसेनी हा एडिबल आहे, तुम्ही डॅन्ड्रफसाठी वापरू शकता, थोडंसाठी वापरू शकता, सांधेदुखीसाठी वापरू शकता. It's a multipurpose. अशा प्रकारचे आपले सगळे प्रोडक्ट्स आहेत आपल्या.
अ, तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तुम्ही इकडे बघू शकता पूजेचं आपल्याला जे साहित्य लागतं, अगरबत्ती, धूप वगैरे, कापूर, तेही दादाच्या स्टॉलवर मिळतात. तर ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही स्टॉल नंबर बाराला व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
मेरे स्टोर पे शॉर्ट कुर्ती है कॉटन के, फुल सूट है, सिल्क में भी है, कॉट सेट है और कुर्ती पैंट है.
हां, कुर्ती पॅन्ट आहे.
हाँ, अजरक प्रिंट है, एक शॉर्ट और हाँ, ये शॉर्ट टॉप.
हे शॉर्ट टॉप आहे. ओके, काय साईज आहे याच्यात?
हाँ, ये सब M to double X L.
साईज कोणता आहे? M to double X L size आहे,
हाँ, ये कॉट सेट है लॉन्ग.
लॉंग. ओके, काय प्राईस आहे याची?
हाँ, ये ट्वेल्व हंड्रेड है.
प्राईस बाराशे रुपये.
हाँ, बारह सौ है.
ओके, आणि हा कॉट सेट फुल सेट आहे का?
हाँ, ये फुल सेट है कॉटन में, ये ट्वेल्व हंड्रेड.
ओके, काय प्राईस आहे? ट्वेल्व हंड्रेड रुपयाला.
हाँ, ये सिल्क में भी है, फुल सूट है दुपट्टे के साथ, इसका है फिफ्टीन हंड्रेड.
हाँ, Fifteen hundred.
हाँ, विद ए double X L.
कौन सा साइज मिलेगा इसमें? Double X L size आहे.
हाँ हाँ, डबल एक्स
ओके, तर तुम्ही बघू शकता आपल्याला इकडे कुर्ती वगैरे बघायला मिळत आहे, short kurti, long kurti, full set तुम्ही ते बघू शकता. तर ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला कुर्ती वगैरेचं.
कॉट सेट भी है,
ओके, कॉट सेट आहे. काय प्राईस आहे याची?
ये twelve hundred.
Twelve hundred.
हाँ,
Okay, co-ord set पण आहे त्यांच्याकडे. तर तुम्हाला सगळ्या साईज त्यांच्याकडे मिळणार आहे.
ऐसा वन पीस भी है.
वन पीस आहे.
हाँ, वन पीस है,
ओके, वन पीस तुम्ही इथे बघू शकता. काय प्राईस आहे याची?
ये one thousand.
One thousand.
हाँ,
ओके, हजार रुपयाला तुम्ही असे वन पीस बघू शकता. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर असे काही तुम्ही कलर मिळेल.
इसमें कलर मिलेगा ब्लैक, ब्लू और मरून.
तर तुम्हाला कुर्ती वगैरे काही घ्यायची असेल, वन पीस वगैरे, तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे नऊ. Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, इथे आपण बघतोय काय काय आहे मित्र आपल्या स्टॉलवर?
गव्हाचे बिस्किट आहे, मैदा नाही आहे याच्यात.
ओके,
ह्याच्यामध्ये हा प्लेन फ्लेवर आहे आणि हा कोकोनट फ्लेवर आहे.
कोकोनट फ्लेवर आहे. बरं, काय प्राईस आहे यांची?
सेवन्टी रुपीज इच आहे.
बरं, आणि हे पुढे
हे पण अं, रताळ्याचे म्हणजे स्वीट पोटॅटोचे हे पापड आहेत, सर्व पापड आहे.
पापड आहे.
त्याच्यात अं, सांडग्या मिरच्या आहेत, त्यानंतर को सोलं आहेत, कोकम, त्यानंतर हे ओनियन रिंग्स आहेत, त्यानंतर नाचणीचे हे आहेत, पोंगे.
पोंगे आहेत नाचणीचे. कसे आहेत हे? काय प्राईस आहे?
हे पण Seventy rupees.
सत्तर रुपये. कोणतेही घ्या, सत्तर रुपयाला आहे. तसंच पुढे आलो तर आपल्याला इथे कोकम अ, सरबत बघायला मिळतं आहे. कसं आहे हे?
हे पण दोनशे रुपये
दोनशे रुपये एक लिटर. बरं, अ, कैरीचं पण आहे.
कैरी पण आहे.
कसं आहे हे? ओके. आणि हे कसे आहेत सरबत?
हे एकशे तीस, एकशे पन्नास असते.
ओके, एकशे तीस एकशे पन्नासला तुम्ही असे लेमन अ, सरबत बघू शकतात. तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असतील त्या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
पापड वेगळे आहेत ना, रेग्युलरपेक्षा वेगळे पापड आहेत.
ओके, रे कॉर्नचे पापड आहे.
कॉर्नचे पापड आहेत असं.
पापड आहे, स्वीट पोटॅटो आहे, कॉर्नचे पापड आहे, स्वीट पोटॅटो आहे, गार्लिक पापड आहे, जिरा मसाला, जिरा राईस आहे.
ओके, कॉर्नचे पापड आहे, स्वीट पोटॅटो आहे. बरं
रेग्युलर पापडपेक्षा वेगळे पापड.
बरं, रेग्युलर पापडपेक्षा वेगळे पापड जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही याच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
अ, नमस्कार, माझं नाव आहे महेश कुमार. मी आता कोल्हापूरमधून आता डोंबिवलीमध्ये आले- आलेलो आहे. आपला प्रोडक्ट आहे कोल्हापुरी मसाला.
कोल्हापुरी मसाला. बरं,
रेडी टू कुक असा आपण कोल्हापुरी मसाला बनवलेला आहे. म्हणजे हां, म्हणजे हा टाकला ना तुम्हाला मीठ पण महिलांना टाकण्याची गरज नाही.
रेडी टू कुक आहे. बरं,
हा तुम्ही भाजी आमटी प्लस असा पण खाऊ शकता.
ओके
त्यामध्ये फक्त तेल टाकायचं आणि चपाती संग खायला चालू.
ओके. ही चटणी कशी आहे?
आणि हा अ, ही वन फिफ्टीला आहे सर.
दीडशे रुपयाला आहे. बरं,
हा, दीडशे. आणि वन के जीचा पॅक घेतला तर हा फाईव्ह हंड्रेडला बसतो.
पाचशे रुपयाला एक के जीचा पॅकेट आहे.
एक के जी पॅकेट. आणि सर, आपला हा नंबर आहे nine five two nine two five one eight five eight असा आहे नंबर.
okay, तर आपण इकडे बघू शकतो हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
एवढा येतो सर.
त्यांच्याकडे आपल्याला कांदा लसूण चटणी बघायला मिळणार आहे आणि जगप्रसिद्ध कोल्हापुरी मसाला.
मसाला. आणि सर, आपल्याकडे कोल्हापुरी घोळ स्पेशल असा अवेलेबल झालेला आहे.
ओके, काय किंमत आहे याची?
तसेच गुळ पावडर पण आहे सर आपल्याकडे. हा वन हंड्रेडला आहे सर, वन के जी वन आणि हा हा ऐंशी रुपयाला आहे सर.
ओके, श वन के जी शंभर रुपयाला आहे. ओके, आणि गुळ पावडर कशी आहे? ओके, ऐंशी रुपयाला गुळ पावडर आहे. जर तुम्हाला असे मसाले वगैरे घ्यायचे असतील, तसं तिथे पुढे बघाल तर स्पेशल हळद पावडर आहे सेलम. कशी आहे?
सेलमची हा ही ऐंशी रुपयाला आहे सर आपल्याकडे अवेलेबल.
ऐंशी रुपयाला. तर तुम्हाला अ, हळद मसाले घ्यायचे असतील तर
या विजिट करा. स्टॉल नंबर आहे सेवन. Thank you.
Thank you. तर आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार. अ, आपला स्टॉल आहे ओम शक्ती वास्तू ॲस्ट्रॉलॉजी सर्व्हिस आणि डॅम शर्मा फ्युचर असं आपण कंबाईन करून अनुभूती हा नवीन एक स्टॉल चालू केला आहे. आपला पूर्णपणे फोकस आहे केमिकल फ्री प्रोडक्ट द्यायचा. तर आपल्याकडे सगळे केमिकल फ्री प्रोडक्ट जसं hair care, skin care, face care, ह्या रिलेटेड बॉडी केअर हे सगळे प्रोडक्ट आहेत.
okay
त्याच्यामध्ये अजिबात केमिकल नाही आहे, झिरो पर्सेंट केमिकल. तुम्ही हे सगळे प्रोडक्ट बिनधास्त वापरू शकता. आपण हे ऑलरेडी यूज करून मगच प्रोडक्ट सेलिंगला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे वास्तू आणि
पूर्ण प्रोडक्ट आपल्याकडे आहे. जसं की तुम्ही हे बघताय, क्रिस्टलचे ब्रेसलेट्स आहेत, पायराईट जे आजकाल खूप जण यूज करतात, जे फायनान्ससाठी बेसिकली जास्त काम करतात. तर ओरिजिनल पायराईटचं ब्रेसलेट आहे, त्यानंतर त्याचं पेंडंट आहे, क्लस्टर्स आहे, जे तुम्ही तिजोरीमध्ये ठेवून फायनान्स ग्रो करू शकता. तसंच प्रोटेक्शनचे काही ब्रेसलेट्स आहेत. तुमचं सगळ्या दृष्टीने प्रोटेक्शन, फायनान्शियल ग्रोथ हे सगळं होण्यासाठीचे आपल्याकडे क्रिस्टल्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र आहेत, कवड्या आहेत, शंख आहेत. तसंच रुद्राक्षाची ओरिजिनल माळ, पंचमुखी रुद्राक्ष विथ लॅब सर्टिफिकेट हे आपल्याकडे मिळतं. ओरिजिनल भीमसेन काकडी आहे. आपण होममेड बनवलेलं आहे वास्तूसाठी खास मनी मॅग्नेट सॉल्ट आहे, जे आपण स्वतः बनवलेलं आहे. जे टेस्टेड आहे. तुम्हाला हे रोज घरी यूज करायचं आहे. कसं करायचं हे आपण पूर्ण एक्सप्लेन करतो. तसाच हा स्प्रे आहे मनी मॅग्नेटचा आणि ऑरा क्लिनिंगचा स्प्रे. त्यानुसार याच्या पुढे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या आहेत. बऱ्याच प्रकाराच्या सेंटेड अगरबत्त्या, मसाला अगरबत्त्या या वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. गाईचा शेणीपासून बनवलेले कप धूप आहेत, जे प्युअर आहे. तुम्ही रोज हे घरात वापरले, पूर्ण निगेटिव्ह एनर्जी आणि क्लीन्स होते. त्यानंतर स्टिक आहे, धूप स्टिक, दोन तास चालणाऱ्या धूप स्टिक आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लेवर्डवाल्या धूप स्टिक आहेत, अगरबत्त्या आहेत, ओला धूप, हे सगळे आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत. Wide wide variety of range आपल्याकडे आहे. आपलं शॉपही आहे नांदिवली रोडला, माऊली हॉटेलच्या ऑपोजिट, डोंबिवली ईस्टला. तुम्ही तिथे व्हिजिट देऊ शकता. आपल्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस आपल्या बॅनरवर दिलेल्या आहेत. न्यूमरोलॉजीचं प्रेडिक्शन करतो, वास्तूचं आपल्याकडे चेकिंग होतं, पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपीज होतात आणि बऱ्याच प्रकारचे मेडिटेशन आपल्याकडे घेतले जातात. तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून आमच्याशी हे सगळ्या सर्व्हिसेस घेऊ शकता. आपण मुलांचं काउन्सिलिंगही करतो, पॅरेंट्सचं काउन्सिलिंग करतो. ज्या प्रकारे मुलांना दहावीमध्ये वगैरे कसे रिझल्ट ग्रो करायचे, त्यांना कसं ट्रेन करायचं, हे सुद्धा आपण पूर्णपणे काउन्सिलिंग त्यांना देतो. तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करा आणि आमच्याशी प्रयत्न करा कॉन्टॅक्ट करायला. Thank you.
Thank you. तर तुम्ही एक्झिबिशनला आलात ना तर इकडे आपल्याला फूड स्टॉल पण बघायला मिळतील. ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
हमारे पास सैंडविच है, ढोकला है, चाय वगैरह है, मिसल है, शेवपुरी, भेलपुरी, शैम्पू.
चाय वगैरे आहे. ओके, Shampoo, okay. तर अ, असे काही आपल्याला शेवपुरी वगैरे आहे, चहा वगैरे आहे. जर तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
माझ्या स्टॉलवर आहे फ्रेंच फ्राय आणि potato twister.
Okay, French fry आणि पोटॅटो ट्विस्टर आहे. जर तुम्ही एक्झिबिशनला येत असाल तर ताईंच्या स्टॉललाही नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. तसंच आपण पुढे इकडे बघतोय ना तर आपल्याला वन स्माईल चिल्ड्रन चॅरिटेबल ट्रस्ट बघायला मिळत आहे, त्यांचाही इकडे स्टॉल आहे. तर तुमच्याकडे काही यूजमध्ये कपडे वगैरे असेल किंवा काही डोनेट वगैरे करायचं असेल तुम्हाला स्वखुशीने, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे वीस आणि त्यांची साईट पण आहे, वेबसाईट तुम्ही इथे बघू शकतात, वेबसाईट आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण आहे. तर तुम्ही स्कॅनरद्वारे किंवा तुम्ही इकडे येऊन इन्फॉर्मेशन घेऊन त्यांना पे करू शकतात आणि ताईंच्या स्टॉलला एक भेट देऊ शकतात आणि आपल्याकडे जेवढी काही होईल तेवढी यथाशक्ती तुम्ही मदत करू शकतात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.